या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर.
जुना बोरामणी नाका इथं पाणी ओसरलं आणि तत्पर पावसाळी स्ट्राम लाईन व ड्रेनेज लाईनच्या 38 लक्षाच्या कामास सुरुवात. अतिवृष्टी बाधित परिसरात डॉक्टर किरण देशमुख ऍक्शन मोडवर. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील विविध भागातील दाट लोकवस्तीत पावसाचं पाणी शिरल्यानं प्रचंड नुकसान झालं होतं. जुना बोरामणी नाका चौक येथील लगत असलेल्या वस्तीत पाणी शिरलं होतं. त्यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार व सार्वजनिक आरोग्य मल्ल निस्सारणाचे उपअभियंता रामचंद्र पेंटर यांनी पाहणी केली होती. यावेळी डॉक्टर देशमुख यांनी अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी कायमस्वरूपी सांडपाणी निचऱ्यासाठी पूर्व उपाययोजना करावी अशी विनंती अधिकारी यांनी केली होती. पाहणीच्या पाचव्या दिवशीच पाणी ओसरलं आणि सदर भागात दयानंद महाविद्यालय दिशेनं पावसाळी लाईन 23 लक्ष रुपये, मार्केट यार्डच्या दिशेनं ड्रेनेज लाईन 15 लक्ष रुपये इथं नव्याने खर्चून लाईन घालण्यात येणार आहे. येथील सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल आणि भविष्यात अतिवृष्टी झाली तर सदर झोपडपट्टी भागात पाणी शिरणार नाही. सदर सुरू असलेल्या कामाची पाहणी करतेवेळी आमदार विजय देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, विरेश उंबरजे, नागनाथ रामपुरे, राहुल शहाबादे, श्रीपाद इरावती, मनपा अधिकारी आदींसह सदर परिसरातील नागरिक उपस्थित होते. अतिवृष्टीनंतर सदर काम आठवड्याच्या आत सुरू झाल्यानं सदर भागातील नागरिकांनी आमदार विजय देशमुख व माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या तत्पर कार्यवाहीबद्दल होत असलेल्या कामाबाबत समाधान व्यक्त करतात.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. Phone number 0217 272 6095, 9822606097.